बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
उत्पादक व विक्रेत्यांनी लिंकिंग विरहित गुणवत्तापूर्ण निविष्ठा पुरवठ्याची खबरदारी घ्या, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर खत पुरवठा आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीत जिल्ह्यातील खतांच्या उपलब्धता, संभाव्य टंचाई, आवंटन नियोजन आणि वितरण प्रक्रियेतील अडचणी यावर सविस्तर चर्चा झाली. त्यावेळी उपस्थितांना संबोधताना उत्पादक व विक्रेत्यांनी लिंकिंग विरहित गुणवत्तापूर्ण निविष्ठा पुरवठ्याची खबरदारी घ्यावी असे आदेश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. कोल्हापूर जिल्ह्यात मे महिन्याअखेर मंजूर आवंटनाप्रमाणे शंभर टक्के पुरवठा झालेला आहे. जिल्ह्यात सध्या चौदा हजार आठशे बासष्ट मेट्रिक टन युरिया, एक हजार एकशे त्रेसष्ट मेट्रिक टन डी ए पी, सहा हजार दोनशे तेरा मेट्रिक टन एम ओ पी, दोन हजार सहाशे सत्त्याण्णव मेट्रिक टन संयुक्त खते आणि पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस metric ton S S P उपलब्ध असून एकूण चोपन्न हजार पाचशे नव्याण्णव मेट्रिक टन खतांचा साठा उपलब्ध आहे. कृषी विभागाने खत उत्पादक कंपन्यांशी समन्वय साधून सर्व खतांचा मुबलक पुरवठा वेळेत आणि सुरळीत होण्यासाठी योग्य नियोजन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. शेतकऱ्यांनी कोणत्याही कृषी निविष्ठा वितरणातील अडचणीसाठी जिल्हा तक्रार निवारण कक्षाशी पंच्याण्णव एकोणतीस सत्याहत्तर पंचवीस एकवीस या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. बैठकीस प्रभारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नामदेव परीट, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सारिका रेपे, उपविभागीय कृषी अधिकारी करवीर अरुण भिंगारदिवे, मोहीम अधिकारी जिल्हा परिषद सुशांत लवटे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक संभाजी शेनवे, कृषी अधिकारी पंचायत समिती, खत उत्पादक कंपन्या प्रतिनिधी आणि वितरक प्रतिनिधी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.